आंब्याच्या सीझनला बाय बाय करायच्या आधी चला तर ही आंब्याची रेसिपी, गोड गोड रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही एकदा बनाल तर पुन्हा पुन्हा तुम्हाला याची आठवण जरूर येईल. तर काय करायचं, ओलं खोबरं घ्यायचं, मिक्सरच्या जारमध्ये बारीक करून घ्यायचं, एक आंब्याची पल्प काढायचा आणि अशा प्रकारे बारीक प्युरी करून घ्यायची. त्यानंतर ड्रायफ्रूट्स कट करून घ्यायचे आणि 1 लिटर दुधाची किंवा अर्धा लिटर दुधाची तुम्ही अशा कन्सिस्टन्सीमध्ये तो घट करून घ्यायचं. त्यानंतर आपण जो प्युरी काढलेली आहे मँगोची तर ती त्याच्यामध्ये घालून घ्यायची या कन्सिस्टन्सीला आल्याच्यानंतर आणि मस्त असं शिजवून घ्यायचं, चटचट होऊपर्यंत, घट्ट होऊपर्यंत एकजीव करून घ्यायचं मस्त. चांगलं जोपर्यंत एकजीव होत नाही ना तोपर्यंत त्याची टेस्ट जी आहे ना तर ती राहत नाही, त्याच्यामुळं मस्त एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर आपण जे किसून घेतलेलं म्हणजे खोवून घेतलेलं बारीक केलेलं खोबरं जे आहे ना ते मिक्सरच्या जारमध्ये तर ते घालून घ्यायचं त्या पेस्टमध्ये आणि मस्त छान पुन्हा एकदा छान मिक्स करायचं. जितकं चांगलं तुम्ही चटचट होईपर्यंत शिजवाल ना तितकी आपली मिठाई जी आहे ना ती टेस्टी लागते. आणि ही मिठाई तुम्ही मार्केटला घ्यायला गेले तर खूप महाग असते, तर घरच्या घरी तुम्ही ही हायजेनिक मिठाई बनवू शकता. बघू शकता मिठाईचा कलर पण चेंज झालेला आहे आणि चटचट पण करून लागलेली आहे, घट्टसरपणा येऊ लागलेला आहे. मिठाईला घट्टसरपणा येऊ लागला तर वरतून काय करायचं, तुम्ही आवडीनुसार शुगर घालायची आहे, साखर किंवा मग तुम्ही खडी साखर पण घालू शकता, त्याला मिश्री बोलतात, मिश्री पण घालू शकता किंवा मग साखर घालू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर घालायची आहे. साखर जी आहे ना तर ती थोडीशी जास्त घालायची. जर आंबा जर हे असेल, आंबूस असेल म्हणजे आंबट असेल तर साखर थोडी जास्त घाला, आंबा गोड असेल तर साखर कमी घातली तरी पण चालेल. मस्त छान साखरेचं पाणी होतं. साखरेचं पाणी झाल्याच्या नंतर मस्त आटून द्यायचं. छान असं आटल्यानंतर अर्धा चमचा तूप घालायचं या स्टेजला, अर्धा चमचा तूप घालायचं. त्यानंतर अर्धा चमचा तूप एका भांड्याला किंवा ताटाला लावून घ्यायचं. अशा प्रकारे मी अर्धा चमचा तूप त्या ताटाला लावलं. त्यानंतर आपलं सर्व मिश्रण त्याच्यावर पसरवून घ्यायचं. अशा प्रकारे तुम्ही हाताच्या साहाय्याने पसरवू शकता, परंतु गरम असल्यामुळे मी चमच्याच्या साहाय्याने पसरवलं. त्यानंतर तुमच्या आवडीचे सर्व ड्रायफ्रूट्स अशा प्रकारे त्याच्यावर घालायचे आणि मस्तपैकी 2 ते 3 तास फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं. मस्तपैकी थंड झाला की वड्या काढून घ्यायच्या आणि गरमागरम मस्तपैकी मँगो बर्फी, कोकोनट बर्फी बनवून तयार होते. खूप टेस्टी लागते, एकदा नक्की बनवून पहा. आवडली तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.